सर्वांना नमस्कार. मी Dr. Pramoud Lohar निघालो आहे अष्टविनायक यात्रेसाठी देहूगाववरून. देहू ते मोरगाव अष्टविनायक गणपती अंतर 104 किलोमीटर आहे. पहाटचे 5:30 वाजले आहे. अष्टविनायक म्हणजे 8 स्वयंभू गणपती मंदिर. पुण्यापासून 64 किलोमीटर अंतरावर. पुणे सोलापूर हायवेपासून 55 किलोमीटर अंतरावर. जेजुरीपासून मोरगाव 18 किलोमीटर अंतरावर आहे. रस्ता खूप चांगला आहे. 26 फेब्रुवारी 2025 या महाशिवरात्रीच्या मुहूर्तावर मी अष्टविनायक यात्रा सुरुवात केली आहे. यापुढील व्हिडिओ माहिती मी तुम्हाला यातून सांगणार आहे. फायनली आम्ही सकाळी 7:30 वाजता मोरगावला पोहोचलो. सूर्योदय झाला आहे. सकाळचं आल्हाददायक वातावरण. मंदिराच्या बाहेर पूजेचं साहित्य असलेले अनेक दुकानं आपल्याला बघायला मिळतील. सकाळचं आल्हाददायक वातावरण. मंदिराबाहेर परिसर खूप स्वच्छ आहे. मंदिरासमोर नंदीची मूर्ती आहे, शिवलिंग आहे. हा मंदिराचा परिसर बघा. श्री मयुरेश्वर मंदिर, श्री क्षेत्र मोरगाव. नंदीचं दर्शन घ्या. खूप गर्दी आहे सकाळी सकाळी. अष्टविनायक यात्रेसाठी भरपूर भाविक येत असतात, त्यांच्यासोबत आम्ही आहे. आम्ही सुद्धा अष्टविनायकचा नारळ आणि पूजा साहित्य घेऊन दर्शनासाठी निघालो आहे. माझ्यासोबत माझा मुलगा साईश, माझी पत्नी अश्विनी लोहार आणि मी. व्हिडिओ फक्त मंदिराच्या बाहेरच काढता येतात, त्याचा आनंद घेताना आम्ही.
दर्शन रांगेत उभे आहोत आम्ही. खूप गर्दी आहे सकाळी सकाळी. दर्शन घेण्याची उत्सुकता आमच्या मनामध्ये आहे.
आज आम्ही आलो आहे अष्टविनायकमधला पहिला गणपती मोरगाव, मोरांचं गाव मोरगाव. सुभेदार गोळे यांनी हे मंदिर बांधलेलं आहे. काळ्या दगडापासून या मूर्तीची निर्मिती झाली आहे. मूर्ती ही पूर्वाभिमुख बैठी मूर्ती आणि डाव्या सोंडीची आहे. रिद्धी सिद्धीच्या पितळीच्या मूर्ती आजूबाजूला आहे. धनु राक्षसाचा वध श्री गणेशाने येथे केलेला आहे अशी आख्यायिका आहे. जीवनामध्ये एकदा तरी अष्टविनायक यात्रा करावी ही मनापासून अनेक वर्षापासून इच्छा होती आणि त्याची पूर्तता करण्यासाठी, ती यात्रा पूर्ण करण्यासाठी आज आमचा हा पहिला दिवस आणि पहिला गणपती. मध्ये व्हिडिओ फोटो काढण्यास मनाई आहे, त्यामुळे मंदिराच्या बाहेरच तुम्हाला ही माहिती सांगतोय. चला तर पुढच्या अष्टविनायकाला सिद्धटेक. अनेक वर्षांपासून मनामध्ये एक इच्छा होती की अष्टविनायक यात्रा करावी, जीवनात एकदा तरी अष्टविनायक यात्रा केली पाहिजे. आज आम्ही अष्टविनायकमधला पहिला गणपती मोरगाव, मोरांचं गाव मोरगाव. मूर्ती ही एक काळ्या दगडापासून बनलेली आहे, बैठी मूर्ती आहे, पूर्वाभिमुख आहे. बेंबीमध्ये आणि डोळ्यामध्ये हिरे बसवलेले आहे. मोगलांच्या आक्रमणापासून या मंदिराचं संरक्षण व्हावं म्हणून मशिदीसारखा आकार दिलेला आहे. सिंधू नावाच्या राक्षसाचा वध श्री गणपती बाप्पाने येथे केलेला आहे. खूप बरं वाटलं. आज अष्टविनायकमधले पहिल्या गणपतीचं दर्शन घेऊन आम्ही सुरुवात केली. यापुढे पुढचे सर्व व्हिडिओ मी तुम्हाला माहितीसाठी सांगणार आहे. चला तर आमच्याबरोबर दुसरा गणपती सिद्धटेक.